संत बाळूमामा देवस्थानात प्रशासक नेमल्यावरही असुविधांमध्ये वाढ झाली आहे. प्रशासक येण्यापूर्वी जे विश्वस्त दोषी आहेत त्यांच्यावर कोणतीही कारवाई झालेली नाही. या देवस्थानातील गैरव्यवहाराची सीआयडी चौकशी करावी या मागणीसाठी आणि मंदिर सरकारीकरणाविरोधात सत्तावीस फेब्रुवारीला जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्याचा इशारा मंदिर महासंघानं झालेल्या बैठकीत दिलाय. संत बाळूमामा देवस्थानातील गैरव्यवहाराची सीआयडी चौकशी करावी आणि सरकारीकरणाविरोधात काढण्यात येणाऱ्या मोर्चाच्या नियोजनासाठी ठिकठिकाणी हिंदुत्वनिष्ठांच्या बैठका घेण्यात येत आहेत. आज Kolhapur आतील राधाकृष्ण मंदिरात बैठक घेण्यात आली. या बैठकीला हिंदू एकताचे जिल्हाध्यक्ष दीपक देसाई, आनंदराव पडवळ, उदय भोसले, शशी बिडकर, हिंदू महासभेचे संदीप सासने, महाराष्ट्र मंदिर महासंघाचे समन्वयक सुनील घनवट यांची उपस्थिती होती. आजच्या बैठकीत मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचा निर्धार हिंदुत्वनिष्ठांनी व्यक्त केला. बाळूमामा देवस्थान भक्तांच्याच ताब्यात राहिलं पाहिजे, त्यासाठी हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी जास्तीत जास्त संख्येनं मोर्चात सहभागी व्हावं असं आवाहन सुनील घनवट यांनी केलं. यावेळी रामभाऊ मेथे, शिवानंद स्वामी, प्रतिभा तावरे यांच्यासह हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते.